नमस्कार मित्रांनो, आपण आज भस्मार यांच्या फार्मवरती आलो आहोत आणि आपण आज बघणार आहोत मित्रांनो, तर एक गायला किती पाणी लागतं. आता उन्हाळा चालू आहे आणि एक गाय सकाळी किती पाणी पिते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. व्हिडिओ हे खास होणार आहे, तर शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर बघा आपल्याकडे किती गाय आहेत आता. 1 2 3 4 5 6 7 आणि इथे एक गाय 8 आणि एक म्हैस, एवढं आपल्याकडे आहे. तर आपण यांना किती पाणी लागतं दिवसाला, पूर्ण कॅल्क्युलेटर 8 गायांना किती पाणी लागतं मित्रांनो आणि एक गाय किती पाणी पिते आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि व्हिडिओ कंटिन्यू करा बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि जे पहिले व्हिडिओ आहे मित्रांनो, आपण जे ब्लॉग टाकले होते चारा आणायचे आणि दुधाचे, तर ते व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तर ती नक्की जाऊन बघा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे आपल्या गोट्याचे मालक अजित भस्मारे, तर ते आज आपल्या गायांना पाणी पाजतात. आपण बघूया एक गाय किती पाणी पिते, किती लिटर पाणी लागतं गायला. सकाळी 10 वाजता आपण पाणी पाजतो, तर अंदाजे किती लिटर एक गाय पाणी पिते आपण बघणार आहोत.
40 लिटर पिते.
40-45 लिटर एका टायमाला हे
हम्म. अरे एका गाईला 150 लिटर पाणी लागतं दिवसाला.
दिवसाला.
त्यातून चाऱ्यातून काही जातं, इकडून काही असं काही.
तर मित्रांनो, जे मालक आहेत ते म्हणतायत की एका गायला 150 लिटर पाणी लागतं आणि पिण्यासाठी, फक्त पिण्यासाठी 40 लिटर पाणी लागतं वन टाईम, आणि बाकीचं सगळं त्यांचं चाऱ्यातून त्याच्यातून जातं समजा. पण बाकीचे जे एक टाईम दोन टाईम पाणी प्यायला लागतं ते 40 लिटर पाणी लागतं. तर अख्ख्या गायला किती लिटर पाणी लागेल मित्रांनो एका मिनिटामध्ये नक्की सांगा. आपल्याकडे 8 गाय आहेत पूर्ण आणि एक म्हैस आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता अशी जे घमेला आहे 10-10 लिटरचे घमेले आहेत, हे 4 घमेले पाणी पितात वन टाईम. आता समजा सकाळ सकाळ नाही पित, जर समजा संध्याकाळी असेल तर संध्याकाळी 40 लिटर पाणी पितात वन टाईम एक गाय. तुम्ही बघू शकता इकडे पण पाणी पाजायचं काम चालू आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं आपले जे गायांना फॅन फिट केलेले आहेत, तर इथं प्रत्येक पोलवरती एक फॅन फिट केला आहे. आणि तुम्ही जे गाय बघू शकता त्यांचं जे टेम्परेचर आहे मित्रांनो हे एकदम गार राहते. ही गाय जी आहे तिला कोणत्याही प्रकारचं ऊन लागत नाही, गरम लागत नाही. आणि ही जी पत्र्याची शीट आहे याच्यावरती आपण सरमाट टाकला आहे जेणेकरून जे ऊन आहे ऊन लागत नाही जास्त करून. आणि फोगर पण बसवले तर बघू शकतो तुम्ही इथं. हे जी फोगरची जी सिस्टीम आहे मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इथं टाकी आहे आणि या टाकीमध्ये एक मोटर आहे मित्रांनो. ही मोटर इथून जोडल्यानंतर ह्या बघा ह्या पायपामधून पाणी जातं आणि जी फोगर आहे त्या फोगर चालू झाल्यानंतर ह्या गायाच्या अंगावर पडतं. आणि इथं जी फॅन आहे ते फॅन पण चालू असतात, त्याने टेम्परेचर मेंटेन राहतं आणि गार राहतं, त्यामुळे गाईला कोणताही उन्हाचा त्रास होत नाही.
आणि गाय हे दुधाला पण वाढते नंतर ऊन कमी लागल्यानंतर. आणि मित्रांनो, जर आता पाण्याचं बघितलं तुम्ही, चाऱ्याचं बघितलं तर चारा एका गाईला 15 किलो लागतो वन टाईम आणि दोन्हीचं मिळून 30 किलो चारा असा एका गाईला लागतो रोज, ते पण खुराकमध्ये. त्यानंतर पेंट आणि जो पेंटचं नियोजन आहे, तुम्हाला पेंटचं नियोजनची लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे खाली, तिथं जाऊन बघा तुम्हाला कोणत्या कोणत्या पेंटचं खाली खाऊ घातल्यानंतर गायांना खुराक खाऊ घातल्यानंतर उत्पन्न असं दुधात वाढ होते आणि दूध उत्पन्न कसा दूध उत्पादकांना कसा फायदा होतो त्या पेंडीपासून आणि दुधात वाढ झाल्यानंतर या व्हिडिओमध्ये दिला सांगितलं आहे मित्रांनो सगळं. तर तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं जे फॅन आहे ते फॅन पूर्णपणे चालू झाले आणि अशी गार अशी हवा येते आपल्या गाईला. बघा, कोणतेही टेम्परेचर नाही, हीट नाही आहे, एकदम गार लागत आहे. थोड्या वेळाने फोगर पण चालू होतील, फोगर दिसत तुम्हाला बघा, एकदम पूर्ण गार होतं दिवसभर, त्यामुळे कोणताही त्रास गाईला होत नाही आणि दुधात पण वाढ होते. मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे एकदम छोटासा व्हिडिओ होता. ह्याच्यामध्ये काही दाखवलं नाही आपण, फक्त गाय किती लिटर पाणी पिते एवढं दाखवलं. आणि जे आपली पहिली व्हिडिओ ती लिंक सांगितली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. तर मित्रांनो, जो तुम्हाला पुढचा व्हिडिओ येणार आहे मित्रांनो, 180 गायांचा व्हिडिओ आहे मित्रांनो, मशीनचा व्हिडिओ, 180 मशीनचा व्हिडिओ मित्रांनो. तर तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर ह्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. जेवढ्या लाईक येतील मित्रांनो तेवढं मला ठीक वाटेल आणि मी पुढचा व्हिडिओ जो 180 मशीनचा व्हिडिओ आहे तो काढण्यास मला थोडासा आनंद भेटेल आणि मी तो व्हिडिओ काढेल मित्रांनो. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Thank you.